शिवराय म्हणजे काय? शिवनेरीचा शिव आणि रायगडचा राय म्हणजे शिवराय. तर शिव तेव्हा एक इंग्रज अधिकारी उठतो आणि तो सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या इथे झाला होता. तर मित्रांनो, आपल्या इतिहासामध्ये आपल्या माता जिजाऊंना दोन पुत्र होते असा उल्लेख आहे. जर मी तुम्हाला सांगितलं आपल्या माता जिजाऊंना सहा पुत्र होते, तर मग हे टप म्हणजे शिवकालीन बाटप बघता येईल तुम्हाला. या तुम्हाला आत्मी दाखवतो माझ्या नाव ठेवेल, तर त्याच्यावरनं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ठेवण्यात आलं शिवाजी म्हणून. तटबंदीवर हे तुम्हाला दिसत असेल जंग्या, हे जंग्या तुम्हाला माहिती असेल, प्रत्येक किल्ल्यावर जंग्या असतात. एक तुम्हाला पाण्याची आउटलाईन दिसते इथं म्हणजे. तर मित्रांनो, आता सध्या वाजले साडेआठ. तर आम्ही जवळजवळ सात वाजल्यापासून इथे मंदिरामध्ये बसलेलो आहोत. अजून तर काही आता पता नाहीये राहण्याचा, मंदिरात राहण्याची परमिशन आहे की नाही अजून ते पण माहित नाहीये. जेवण केलंय, डोळे पूर्ण झाकायला लागले. तर बघूया आता काय होत, राहता येतंय की नाही, का बसून बसूनच आम्हाला रात्र काढायची आहे ते पण अजून माहित नाहीये, का पुढे जाऊन काही ऑप्शन आहे ते पण अजून काही माहित नाही, पण बघूया. आता इथे तर बसलो आहोत, लोकांची हळदळ चालू आहे, कारण की ज्योत पेटवून ते घेऊन जात आहेत आपापल्या गावामध्ये. तर बघूया, जर इथे थांबता आलं तर थांबणार आहोतच देवीच्या मंदिरात, आणि सकाळ सकाळी लवकर पहाटे आपण निघणार आहोत. थोडं थोडं थंडीचं वातावरण पण झालंय. तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आता सकाळ आता वाजले साडेआठ. व्ह्यू फक्त बघा junnar गावाचा कसा दिसतोय गडावर. बघा आता व्ह्यू मित्रांनो कसा दिसतोय व्ह्यू, पूर्ण काळोख काळोख आणि पूर्ण लाइटिंग. हे बघा, हे आपलं शिवाई देवीचं मंदिर. मी बॅक साईडला उभा आहे, बॅक साईडने तुमच्याशी बोलतोय. चला आता आतमध्ये जाऊया आणि जागेवरती बसूया. बसल्या बसल्या झोप येतोय, बघूया आता. चला मित्रांनो, हालत बघताय काय झाली आहे. दहा वाजत आलेत, अजून आम्ही झोपलो नाही. डोळ्यां डोळे पूर्ण पेंगायला लागलेत, लाल लाल झालेत. दिसतंय मंदिर, या मंदिरात आम्ही बसलोय कधीपासून. आता कंट्रोल होत नाहीये, ऑटोमॅटिक डोळे झाकले जातील काय माहिती. फुल व्हिडिओ मध्ये सोबत राहा. चला.
मित्रांनो, दिसतोय आम्ही, दिसतोय दिसतोय थोडीफार दिसतोय. आता आम्हाला कुठून पळवलं? हा, आम्ही शिव शिवाई देवीच्या मंदिरात होतो, तिथून आम्हाला पळवलंय पी एस आयनी. आणि आता आम्ही आलोय अंबरनाथ जे होतं, सॉरी अंबरखाना, अंबरखाना टेरेसवरती झोपायला.
अंबर अंबरखाना टेरेसवरती
आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवू काहीतरी, तिथे बघा हे दिसतंय पूर्ण तो पूर्ण खोल आहे तिकडे, पडलो की विषय संपला. <laughs> तरी पण डेअरिंग करून झोपणार आहे आम्ही आज, गडावरती झोपणार आहे. फक्त आम्हाला आता इथे दहा वाजले, आम्हाला फक्त दोन तीन वाजेपर्यंत झोपायचं आहे बस.
इथे झोपायला मिळतं की नाही बघूया आणि झोपून जाऊया. आता सोड, जे होईल ते होईल, व्हायचं ते उद्या. आता झोपून थोड्या वेळ. चला.
आता झोपणार आम्ही, आता झोपणार. कोण रोक सके तो रोक लो, देखते हम लोग भी. आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालतो, बघू कोण थांबू शकतं आम्हाला. चला बाय.
मित्रांनो, सध्या वाजलेत बारा. मी तुमच्या आणि तुमच्या फॅमिलीला खूप खूप शिवजयंतीच्या शुभेच्छा. बघता मित्रांनो शिवनेरीचं वातावरण दिसतंय. प्रत्येकजण आपल्या घ- गावामध्ये शिवनेरीवरनं ज्योत घेऊन जाऊन त्यांना पूजन करण्यासाठी घेऊन जात आहेत. खूप छान असं वातावरण रात्री बारा वाजता. त्या अंबरखान्यावरती आपण झोपलेलो आहोत टेरेसवरती आणि त्या पाठीमागे वॉशरूम आहे, वॉशरूमसाठी आलो होतो. चला आता आपल्याला एक दीड तास झोपायचं आहे, पहाटे पहाटे दर्शन घेऊन आपल्याला निघायचं आहे मुंबईसाठी. चला पुढे बोलूया. मित्रांनो बघताय रात्रीचे बारा वाजता सुद्धा किती पब्लिक आहे इथे शिवनेरीवरती. पहाटे पहाटे साडेतीन वाजलेले आहेत. महाराजांचं दर्शन करून आम्ही आता निघालोय पुढच्या प्रवासाला. आता गड उतार चालू केलाय आम्ही. बघताय पहाटे पहाटे पण किती गर्दी लागली आहे गडावरती. आज shivjaynti खूप गर्दी आहे. चला आता गड उतरूया आणि मग पुढे बोलूया आपण. चल सोम.
चला बाय गाईस.
अशा प्रकारे आपण गड उतार झालेलो आहोत. जवळजवळ एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये गड उतार झालोय अंबरखान्यापासून. आता आपण आपल्या गाडीकडे चाललोय. गाडी खाली पार्क केलेली आहे. चला आता पुढे बोलूया. कसे वाटतात व्ह्यू, इन्फॉर्मेशन आणि व्ह्यू सांगता कमेंटमध्ये नक्की सांगत राहा. चला आता पुढे बोलूया. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण गड उतार झालेलो आहोत आणि junnar गावाच्या खाली पण उतरलेलो आहोत. खूप गर्दी तुम्ही बघितली. पूर्ण shivjayantiमुळे पूर्ण कल्लोळ आलेला आहे आपला शिव शिवभक्तांचा.
तर अशा प्रकारे आपण पूर्ण शिवनेरी किल्ला कव्हर केला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगालच तुम्ही मला. पण तुम्हाला एक किस्सा सांगतो, रात्री आम्ही झोपण्याचा किस्सा म्हणजे आम्ही तुम्ही बघितला असेल व्हिडिओमध्ये, आम्ही शिवाई देवीच्या मंदिरात बसलो होतो. नंतर तिथे एक पी एस आय आला आणि आम्हाला असं म्हणजे संशयाच्या नजरेने बघायला लागला. आम्हाला बोला बॅगेत काय आहे, तुम्ही इथून हकला, अशा पद्धतीने बोलायला लागला. ठीक आहे, त्यांची म्हणजे त्यांची सिक्युरिटी वगैरे बोलता येईल, कारण की आज सी एम येतात एकोणीस फेब्रुवारीला. तर त्यांनी ते मस्त ऐसपैस झोपलो, चार पाच तासांनी प्रॉपर झोप झाली. तर तुम्हाला एक सांगायचं झालं तर तुम्ही तुम्ही कधी shivjayantiला शिवनेरी किल्ल्यावरती आलात तर तुम्ही हंबरखाना हा तुमच्यासाठी ऑप्शन आहे. तिथं जाऊन स्लॅबवर जाऊन तुम्ही निवांत झोपू शकता. फक्त एवढंच की थंडी आहे, त्यामुळे तुम्ही चादर वगैरे सगळं घेऊन या बरोबर. आणि आता बोलायचं झालं तर आपण इथे व्हिडिओ एंड करतोय, कारण की पूर्णच आपण कव्हर केलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, माझ्यापर्यंत कमेंटद्वारे पोचवा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, लाईक केल्याशिवाय जाऊच नका, कारण चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन सुद्धा दाबा. चला आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.